जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील वळण रस्त्याची दुरुस्ती तसेच अवजड वाहतूक आणि रेती वाहतूक करणाऱ्या वाहनांसंदर्भात प्रशासनाने सहा जुलैपर्यंत योग्य भूमिका घ्यावी, अन्यथा रस्त्यावरची लढाईचा खासदार गोवाल पाडवी यांचा प्रशासनास इशारा. नंदुरबार शहरातील वळण रस्त्यावर होणाऱ्या वारंवार अपघातांच्या मालिकांमुळे अनेकांना आपला जीव गमवावा लागत आहे. गेल्या तीन महिन्यांतील हा तिसरा मृत्यू आहे, तर अनेक लोक अपघात होऊन गंभीर जखमी झाले आहेत. या संदर्भात परिवहन विभाग तसेच राष्ट्रीय महामार्ग विभाग यांच्याशी अनेक वेळा संपर्क साधून तोंडी सूचना केल्या आहेत, मात्र संबंधित विभागांकडून योग्य ती उपाययोजना केल्या जात नसल्याने निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. महामार्गावरील खड्ड्यांची दुरुस्ती तसेच अवजड वाहतूक करणारे वाहन, बेभान वेगाने जाणारी वाहने यांच्यावर येत्या सहा जुलैपर्यंत कारवाई करावी असे आदेश दिले आहेत. रस्त्याची दुरुस्ती आणि वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांना दिवसा वाहतुकीवर बंदी घालण्यासंदर्भात सहा जुलैपर्यंत योग्य निर्णय न झाल्यास जनतेच्या न्यायालयात जाऊन रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी जिल्हा प्रशासनास दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचे समस्त नागरिकांना एक महत्त्वाची सूचना. करण चौफुलीला जी आज जी घटना घडली ती एकदम दुःखद घटना होती. खरं तर जी घटना घडली तसंच जसं मला कळालं, मी ट्रॅफिक पोलीसमध्ये डी वाय एस पी आहे त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्याकडून पहिले माहिती घेतली की कशी घटना घडली आहे. त्यांनी मला असं एक माहिती दिली की ट्रॅफिक पोलीसचे जे व्यक्ती असतात, आपले ऑफिसर असतात, ते तिकडे हजर असतात सहा ते अकराच्या टायमिंगला, आणि जे ट्रकने जे टक्कर दिली होती ते लोकांना पकडण्यात आलं आणि त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई होणार. मी त्यांना सूचना दिली की त्यांच्यावर कारवाई करा. आणि ही जी घटना आहे ही पहिल्यांदा तिथे घडली नाही आहे करण चौफुलीला. मी जेव्हा प्रचार करत होतो तेव्हाही अशी घटना घडली होती आणि तो पण माझ्या ओळखीचाच व्यक्ती होता. तेव्हाही असं सूचना दिली गेली होती की असं होऊ नये परत एकदा, पण आज परत एकदा ती घटना घडली. म्हणून मी प्रशासनालाही सूचना देतो की तिथे फक्त सहा ते अकराने फुल टाइम एक व्यक्ती असायला पाहिजे, ऑफिसर असायला पाहिजे, ज्याने काळजी घ्यायला पाहिजे की ट्रॅफिक आणि ट्रॅफिकमध्ये एक नियंत्रण असायला पाहिजे आणि जे ट्रक येत आहे त्यांच्यावरही एक लक्ष दिलं द्यायला पाहिजे. आणि ते खड्डे जे खास करून फक्त करण चौफुली नाही, धुळे चौफुलीला पण तिथे खड्डे जे आहे ते भरले गेले पाहिजे, अशी घटना परत घडू नये असे मी विनंती केली आहे त्यांना. आणि आपण सर्वांनी सूचना देतो की ती जे जागा आहे तिकडे आपण कृपा करून थोडंसं काळजीपूर्वक चालवावं, सांभाळून चालवावं, एवढीच विनंती करतो.